साडी म्हणजे सौंदर्य
साडी म्हणजे संस्कृती,
आणि फॅशनचा थाट,
परंपरेचा धागा.
अशी परफेक्ट जुळणी म्हणजे
साडी.
साडी म्हणजे
मराठी अभिमान. अगदी असं वाटत आहे जंगलातला मोर आलाय. इतक्या सुंदर सुंदर साड्या आहेत तिथे, माझी तिथून निघायची इच्छा नाही होत आहे तिथून. आणि मैत्रिणींनो, नक्की एकदा इथे भेट द्या. हाय, नमस्कार.
हॅलो, Welcome to म्हणजे काय अन्न वस्त्र निवारा. पण ह्यावेळेची खास बाब म्हणजे आहे वस्त्र, कारण खूप गॅप झाली. अगदी म्हणजे आम्ही मागच्याच वर्षी shopping केली होती आणि आता आम्ही एक वर्षानंतर आलोय shopping करायला.
shopping साठी
पण ते जुळून यायला पाहिजे होतं, कारण गोष्ट छोटी मोठी नाहीये, आमच्या महालक्ष्म्यांची आहे.
महालक्ष्मीची आहे.
मागच्या vlog मध्ये सांगितल्याप्रमाणे की यावेळेला काय थीम असणार, अशा भरपूरशा गोष्टी आहेत, पण ते ही म्हणताय की नाही.
आणि आपल्याला जसं सजेस्ट पण केलं आहे पुष्कळ जणांनी, जरी कमेंट आल्या नसेल त्याच्यामध्ये ब्लॉग मध्ये, पण तरी असे सजेस्ट आपल्याला भरपूर केलाय सर्वांनी.
येस, हा
तर थोडा विचार करणं सुरू आहे. फायनली जी काय थीम राहणार ते आता सरप्राईज ठेवतो आम्ही. आणि आज आपण महालक्ष्मीच्या साड्यांची shopping करणार आहे इथे. आणि आपण त्यासाठी इथे आलो आहे माऊली सिल्क saree collection.
चला मग वेळ न दवडता आज जाऊ, कारण वेळ पुष्कळ लागणार आहे, पण आपण थोडं शॉर्ट अँड स्वीट करून ट्राय करू की लवकर करूया.
चला हा, चला मग. नमस्कार ताई.
नमस्कार.
या शॉपच्या जे माऊली कलेक्शन आहे या शॉपच्या त्या ओनर आहेत. ताई, तुमचं नाव
माझं नाव वसुधा प्रशांत चव्हाण.
ही संकल्पना म्हणजे तुमची कशी आली?
काय काय?
आम्हाला कौतुक वाटतंय आणि ऐकायला आवडेल.
प्रत्येक लेडीजला साड्यांचा आणि ड्रेसचा खूप मोह असतो आणि त्या मोहातूनच मला ही संकल्पना आली.
किती वर्ष झाले?
आमच्या शॉपला 11 वर्ष झाले, 14 वर्ष झाले. 2011ला शॉप सुरू केले आम्ही. सुरुवात आम्ही अगदी छोटा ते समोरचं जे आमचं माऊली क्रिएशन आहे ते माऊली कलेक्शन होतं आधी, तिथनं आम्ही सुरुवात केली.
हा हा
हळूहळू परमेश्वराची कृपा, ग्राहकांचा विश्वास आणि आमची मेहनत यामुळे आम्ही माऊली क्रिएशनमध्ये कन्वर्ट केलं त्याला, म्हणजे थोडी रेंज वाढवली.
हा हा हा
आणि त्याच्यानंतर सगळ्यांना आमचं कलेक्शन जेव्हा आवडायला लागलं तेव्हा आम्ही माऊली सिल्क 2021मध्ये सुरू केली. कोरोना पिरियडच्या नंतर 2021मध्ये माऊली सिल्क केलं.
कोरोना काळात.
मग सगळे बोलायला लागले की ताई तुमचं कलेक्शन खूप छान असते, तुमची चॉईस छान आहे. तर आम्ही माऊली किड्स वेअर सुरू केलं त्याच्यानंतर.
ओके, म्हणजे आपल्याकडे 3
हा,
तीन.
रेंज आहे.
3 रेंज आहे. काही खाजगी कारणामुळे किड्स वेअर सध्या क्लोज आहे, पण काही दिवसातच परत सुरू होईल.
आणि आपल्याकडे साड्यांचे पॅटर्न म्हणजे काय काय प्रकार दाखवाल?
मी तुम्हाला पॅटर्न दाखवते.
म्हणजे वेस्टर्न, पारंपरिक, फॅन्सी, सगळं सगळं सगळं.
बेस्ट सगळं.
सगळा जोर आमचा सिल्कवर आहे, सिल्क आणि हँडलूम.
हा हा
त्याच्यासोबत आम्ही डिझायनर पण ठेवतो.
त्यांनी नावच ठेवलंय माऊली सिल्क.
आम्ही हा डिझायनर पण ठेवतो.
सिल्क त्यानुसार.
आणि जसं बासवाडा सिल्क झालं, भागलपुरी सिल्क, साऊथचं ठेवतो, पैठण्या ठेवतो आणि त्याच्यासोबत काही डिझायनर ठेवतो, सिंथेटिक पण ठेवतो बऱ्याच. ही प्युअरची पैठणी, यात एक सेमी पैठणी.
मागच्या वर्षी आम्ही इरकल पॅटर्न हा तो प्रकार घातला होता.
हो का? हा,
यावर्षी
मला एक प्रश्न पडतो का नेहमी की पैठणी आणि हे ओळखायचं कसं?
पैठणीचा काठ आणि मोर,
आणि ही त्यातच सेमी आहे.
त्याची ओळखच आहे पैठणीची.
हाताला फीलच होते प्युअर आणि सेमी मध्ये.
हो,
ही सेमी आहे,
ही सेमी आहे का? ही प्युअर.
ही सेमी आहे, ही प्युअर आहे.
खूप सुंदर आहे,
इसका एक बॉक्स. ही पण प्युअर आहे, तिकडलं साऊथचं पॅटर्न. यात रंग बरेच.
खूप सुंदर,
हे महालक्ष्म्यांकरताच एका जणांनी बोललेलं होतं.
खूपच सुंदर,
त्यातले रंग सगळे सुंदर आहे, खूप छान.
खूप सुंदर आहे.
जो मी मंगूंगी तो नीचे रखो साडी.
बघा मैत्रिणींनो, किती सुंदर सुंदर पॅटर्न आहे यांच्याकडे. नक्की एकदा तुम्ही भेट द्या इथे.
त्या निमित्ताने मला माझं कलेक्शन दाखवायचा चान्स.
हो, मस्त.
ही पण प्युअरची. तू ये निकाल डिझाईन.
हो,
हे डोला सिल्क मध्ये आहे, डिझायनर ब्लाऊज आहे याला.
डिझायनर आहे का ही?
ही डोला सिल्कची साडी आहे, पण रंग मिळून जातील तुम्हाला.
डोला सिल्क, खूप सुंदर.
इसका एक पीस नीचे डाला मैंने राजवाड़े का निकाल.
दिसायला थोडी हे दिसते पण छान सॉफ्ट आणि हलकी आहे.
ते डिजिटल डिजिटल निकाल दे.
खूप सुंदर. म्हणजे आपल्याला पण तेवढे नावं नाही माहिती आहे.
ही पण राजवाडी, हे राजवाडी सिल्कची साडी आहे.
रजवाडी मस्त. प्रत्येक पॅटर्नच्या त्यांच्याकडे साड्या आहेत सिल्क मध्ये.
सिल्क मधल्या प्रत्येक पार्ट.
हा,
निकाल ये वाले निकाल, ये.
म्हणजे त्यांच्या नावाप्रमाणे, शॉपच्या नावाप्रमाणे सिल्क.
हा, एका नाव लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला choice करायला
ही US हँडलूम सिल्क आहे.
हा,
इझी जाईल.
हे US handloom silk आहे. यात पण रंग बरेच येतात.
हँडलूम. खूप सुंदर.
हे USचं तात आहे.
कसलं?
तात, तात, USचं तात, तात सिल्क, तात.
तात
तात.
एरी सिल्क निकाल और
कठीण कठीण नाव आहे.
हा एरी सिल्क हा प्रकार आहे.
एरी सिल्क.
यात पण रंग वगैरे बरेच आहे.
असे तरी एक काउंट नाही म्हणता येत, पण असतील किती प्रकार?
साड्यांमध्ये तर बरेच प्रकार आहे. माझ्याच जवळ 25 प्रकार आहे.
बघा मैत्रिणी, 25 प्रकार आहे. नक्की या तुम्ही इथे.
हा पण एक प्रकार आहे कोसा सिल्क मध्ये,
वर्षात 25 सण असतात, एकदा यायचं, 25 घेऊन घ्यायच्या, मोकळा वर्ष.
मोकळं व्हायचं. आणि ताई, तुमची म्हणजे पूर्ण टीम किती जणांची आहे ही?
पण हँडलूम. आज 2 मुली सुट्ट्यांवर आहे आणि आता आम्ही सध्या 6 जण आहोत.
6 जण.
6 नाही, 7 जण आणि 2 मुली आज सुट्ट्यांवर आहे.
7.
म्हणजे आम्ही 9 जण मिळून सांभाळतोय 3 शॉप.
सांभाळ 3 शॉप.
सिल्कची साडी आहे. या पण साड्या बासवाडा खूप छान असतात या साड्या, म्हणजे बसतात पण छान, ते दिसायला छान.
बासवाडा.
हे जयपुरी सिल्क मधलं बघ,
जयपुरी. खूप सुंदर.
जे पाहिजे ते घे.
हा पण एक प्रकार आहे.
त्या गाण्याप्रमाणे
यात पण 4 बांधणी, यात पण 4-5 डिझाईन आहे आणि रंग पण छान आहे याच्यात, अगदी चटक ट्रेडिशनल कलर आहे.
बांधणी.
ॲक्च्युली और हे
नवरात्रासाठी पण आपण हे करू शकतो.
डिझायनर मध्ये आहे. यात पण बरंच पॅटर्न आहे, पण आता वरून या लोकांनी काढलं नाही, भरपूर कलेक्शन आहे यात
हो, खूप सुंदर, खूपच सुंदर आहे.
दिसतंय ना?
अगदी असं वाटत आहे जंगलातला मोर आला इथे.
हे काढलं.
<laughs> कलरच खूप सुंदर.
ही पण बासवाडामध्ये ब्लॅक कलर पीस आहे. ब्लॅक एक मुद्दाम दाखविलं.
ऑर्गेन्झा पे प्लेन में और ग्रे निकाला था ना ऑर्गेन्झा, हो तो पण रंग आहे.
त्यामध्ये तो पण कलर आहे काही बघ ना.
आणखी पॅटर्न आहे हे ऑर्गेन्झा
युनिक कलर कॉम्बिनेशन आणि होतं, कारण तेच तेच बोर होतं.
हा, तेच तेच नाही आहे यांच्याकडे.
एवढे साडीचे वेगळे व्हरायटी, त्यातले कलर्सची पण व्हरायटी.
कलर एकदम जोरदार आहे.
पर्सेंट डिस्काउंट मिळेल.
आणि जी आपण सेमी पैठणी जी पाहिली होती,
आम्हाला की सगळ्या प्रेक्षकांना म्हण,
हो, सर्व प्रेक्षकांना.
सर्व प्रेक्षकांना पण म्हटलंय हा, नक्की या तुम्ही.
आला आमचं नाव घ्या आणि मग सांगा 20% डिस्काउंट. पण मिनिमम ते मॅक्झिमम काय रेंज आहे?
500 रुपयापासून 15-16 हजारपर्यंत साडी.
आणि ती जी सेमी पैठणी बघितली होती आपण, ती काय रेंजची आहे?
हा, ती 7,000 काहीला आहे, पण ती तुम्हाला 6ला वगैरे पडेल.
6ला पडेल.
पडेल. हा, त्यात आणखी साऊथचं पण आहे. म्हणजे साऊथ ही आपली येवल्याची पैठणी आहे.
हा.
एक साऊथ पैठणी होऊन तो दिखा. सिंगल टोन मध्ये ज्या पैठण्या येतात ना, यात बरंच कलेक्शन आहे. सिंगल टोन आणि
ही काय रेंजची आहे तर ही?
ही आहे 5,950ला आहे, त्यात 20% डिस्काउंट. सिंगल टोनच्या पण त्या पण छान दिसतात
यामध्ये पण मग कलर वगैरे आहे.
कलर.
हे रेडीमेड ब्लाऊज पण आहे, तुम्हाला मिळू शकतात. आणि सगळ्या साईजचे आहे, कलर सगळे कलर पण आहे. आणि
साडी घेतली की त्याच्यावरचं मॅचिंग ब्लाऊज घ्यायची झंझट पण इथे संपते. बघा, वेगळी वेगळी व्हरायटी, म्हणजे फॅन्सी पण असं नाही आणि ट्रेडिशनल तर आहे.
ट्रेडिशनल पण आहे.
Thank you, तुम्ही आमच्या शॉपमध्ये खरेदी केल्याबद्दल आणि आमच्यावर एवढा विश्वास दाखवल्याबद्दल.
धन्यवाद. अरे बापरे, welcome welcome नक्की.
नक्की आम्ही तर येणारच नेक्स्ट टाइम पण.
आणि अशा प्रकारे आपली shopping झाली आहे आज महालक्ष्मींची.
पण थीम काही आम्ही सांगणार नाही, ती तुम्हाला डायरेक्ट vlog मध्ये दिसेल.
सांग सरप्राईज.
तोपर्यंत आमचे vlog बघत राहा.
बाय.
चल चल चल.
अरे थांब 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 थांब, इतक्या सुंदर सुंदर साड्या आहेत तिथे, माझी तर निघायची इच्छा नाही होत आहे तिथून. आणि मैत्रिणींनो नक्की एकदा इथे भेट द्या, तुम्हाला म्हणजे मनपसंत साड्या अगदी खूपच जोरदार.